बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक ह. मो. मराठे लिखित एक कादंबरी, निष्पर्ण वृक्षावर भर दुपारी, प्रकरण दुसरे. वाळलेल्या पानागत प्रवाहातून तो फरफटत चालू लागला. ही तर सवयच झालीय. गर्दीच्या लोंढ्यात मिसळलं की आपोआप वाहायला होतं. स्वतःची प्रेरणाशक्ती लागतच नाही. लोक वाहतात म्हणून आपण वाहतो. जगाच्या सुरुवातीपासून हे असंच. लोक वाहतात म्हणून इतर वाहतात. सगळे मिळून वाहत असतात. बाई अधिक बाबा बरोबर मूल. पुन्हा बाई अधिक बाबा बरोबर मूल. पुन्हा पुन्हा तेच. जग वाहतच आहे. बाई आणि बाबांच्या शरीराची गंमत आणि त्यातून मूल. पुन्हा पिढीच्या पिढीत तेच. या क्रियेला खंड नाही. आपली अनंत दुःख या आदिमूल घटनेत आहेत, पण चायला ही क्रिया थांबवता येत नाही. प्रवाहातून वाहता वाहता तो एका पानाच्या गादीला अडकला. मालक, एक साधा मसाला. मालक त्याच्याकडे बघून हसला. काय कारण, काय संबंध? पान दिल्यानंतर मालक पुन्हा हसला. चला आता आपणही जरा हसावं. हसतो. काय साहेब, लई दिसाने आला. हो हो, बाकी हल्ली घरचंच पान रंगत असेल. आ, याला आपली वैयक्तिक माहिती का असावी? तो आपलं उगीच हसतो. हल्ली रात्री बी रंगत असतील नाही का? वा राव, हे काय विचारणं झालं? त्याच्यासाठी तर लगीन करायचं. साला संगतीला बाई असली की रात रंगलीच पाहिजे काय? तर हो, त्याच्या पायी तर सगळा परपंच करायचा, नाहीतर कोणी लावून घेतली असती ही किटकिट. बाकी समजा ठीक आहे ना? संगतीची बाई ठीक असली की समद ठीक होतंय.
वसू, माफ कर मला, तुझा उल्लेख नुसता बाई असा केला मी, पण या इस्माबरोबर बोलताना आणखी काय म्हणायचं? जगातील सर्व स्त्रिया एकच भूमिका बाईची पार पाडतात काय? पण हा इसम आपणाबरोबर असं बोललाच का? चायला आपण खरेच डोकं फिरलेले वगैरे दिसतोय की काय? मग मात्र आपली धडकत नाही. आपलं डोकं फिरलं तर वसूचं काय होईल? त्यानं घाबरून समोरच्या आरशात पाहिलं. आरशानं त्याचं दुभंगलेलं लांबट चौकोनी फुगरट असं अस्ताव्यस्त रूप दाखवलं. आरसा ही एक प्रामाणिक वस्तू दिसते. आपल्या मनाचं पण दर्शन हा आरसा घडवतोय. पण कपाळावर एखादं शिंग वगैरे तर फुटलेलं दिसत नाही ना? समजा फुटलंच तर हा पानवालाच तो उपटायचा, जखम होईल, त्यात त्यात तोच मुथायचा. मग आपण अशा सुरम्य कोलांट्या उड्या मारू की बस. हा पानवाला सुद्धा मग एखादा पैसा आपणाला द्यायचा. पण या पानवाल्याशी आपला संबंध काय? त्यानं आपली इतकी खाजगी चौकशी का करावी? काहीच चाल लक्षात येत नाही. नको येऊ दे. हा पानवाला आणि आपण यांचा संबंध माझ्या लक्षात न आल्यानं काय बिघडेल? बरं, बोललो आहोत आपण ते आपल्या स्वतःच्या बाईविषयी. बाई? छे, वसू, बायको म्हणजे मूलतः बाईच. वसू, बायको, बाईच, बाईच. सोडून द्या, हे कोडं आपणाला उलगडणारं नाही. परमेश्वर म्हणजे चायला अचाट अकलेचा इसम. हे कोडं त्यानंच निर्माण केलंय, तोच ते सोडवील. समोरून सहस्त्रबुद्धे. तो आपणहून त्यांना सामोरा गेला. नमस्कार. अरे हो हो, नमस्कार. कसं काय? बरं आहे. ऑफिस नाही आज? CL टाकली. वाह, म्हणजे मजा आहे. <laughs> सहस्रबुद्धे आपल्यापेक्षा बरेच मोठे आहेत, त्यांच्याशी असं बोलणं बरं नव्हे. मग काय बोलावं? आहे ना यार तुझा पेट्ट विषय, बोल बोल, त्याच्यासाठीच तू त्यांना थांबवलंयस, बोल. चहा घेऊ? नको नको म्हणा, प्लीज प्लीज सहस्रबुद्धे नको म्हणा. बरं चला, आता चलणंच भाग. कमीत कमी पैसे 30. कसं काय चाललंय तुझं?
माझं ना छान आहे, अजून कुठं नाही जमलं, पण मिसेसला एक लहानसा जॉब मिळेल बहुतेक. कुठंसं जमतंय? शाळेत जमेल का? असो असो, तितकाच हातभार. चहा पीत दोघेही स्वस्थ. त्याच्या पोटात चहाचा घोट उतरतच नाहीये. तुम्ही तुमच्या साहेबांना भेटणार होता, त्याचं काय झालं? त्याचा अति जपूनसा प्रश्न. चित्ता अति हळुवारपणा अनावनिया. भेटलो मी साहेबांना. त्याचं मन हलकं हलकं कापसाचं होऊन भुरभुरू लागलं. आहे एक वॅकन्सी तिथे. त्याचं हृदय धडधडलं, फडफडलं. तुम्ही काही सजेस्ट केलं? हो केलं, बघूया म्हणाले. मग मी येऊन भेटतो हवं तर. अहो माझ्यापाशी पैसा नाही आहे, माझी धर्मपत्नी गर्भार आहे. भेटायला हरकत नाही. मग भेटू, पण भेटून काम कितपत होईल शंकाच आहे. का हो का? त्याचं हृदय जोरात फडफडलं. साहेबाचा एक रिलेटिव्ह येणार आहे असं ऐकलं. त्याचं हृदय धप्प दिशी जमिनीवरच पडलं. त्याची आधी कल्पना होतीच, पण आपला एक दगड टाकून बघायचा. पण साली सगळीकडे हीच भेंचोदगिरी चालली आहे, भिक्कारचोट झाली आहे सगळी दुनिया. चालायचंच बाबा, चालायचंच. आपण दुसरीकडे बघूया. बघा जरा कुठंतरी. कठीण आले दिवस. तुमच्यासारखा कोणीतरी प्रयत्न तरी करतो, इतर साले कोणी दात पण लागू देत नाहीत. हे आपण खरं बोलतोय की खोटं? सहस्रबुद्ध्यांच्या बाबतीत ही भावना खोटी असेल तर मी मेलच पाहिजे. बघा प्लीज आणखी कुठंतरी. मी तर सारखा धडपडतोच आहे. बघीन ना, अवश्य बघीन. डरो मत बेटा. सहस्त्रबुद्ध्यांचा प्रौढ निबर हात त्याच्या खांद्यावर पडला. त्याने त्याच्या खांद्यावर थोपटलं. त्याचं ऊर धपापलं, भरून भरून आलं. डोळे भरल्यागत झाले. या अजस्त्र वैराण वाळवंटी जगात कुठं आहे इतकी तरी सहानुभूती? हृदय खुडावं आणि सहस्त्रबुद्ध्यांच्या पायावर अर्पण करावं. चहाचे पैसे सहस्त्रबुद्धे यांनीच दिले. त्याला मनापासून सुख झालं. तो पुढं झाला होता, पण सहस्त्रबुद्धे यांनी त्याला मागं खेचलं. तेवढ्यानंच तो बाहुलीसारखा मागं झाला. निदान आपण यावेळी तरी पैसे द्यायला हवे होते. भलताच क्षुद्रपणा दाखवला आपण.
पण आपल्याकडे होतेच कुठं पैसे? नेमके तसे 5-1 रुपये आहेत, पण सहस्त्रबुद्धे यांनी दिले म्हणून काय बिघडलं नाही, तेवढेच आपले वाचले. जाताना सहस्त्रबुद्धे यांनी त्याला पुन्हा प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलं. ते दूर गेले, दिशेनासे झाले. त्याला एकदम आधारच तुटल्यासारखं वाटायला लागलं. हे सगळं माझ्या पाठीमागं का लागलं? ती वेल फुलांनी बहरणारी, मला खुणावणारी, तुझं हसू झेलणारी, माझ्या आयुष्याच्या रस्त्यावर पसरलेली, त्या वेलीनंच माझा घात केला आहे, माझा बळी घेतला आहे. मी माझ्या स्वातंत्र्याला पारखा झालो आहे. तुझ्या एका हसण्यासाठी मी माझं आयुष्य गहाण टाकलं. एका फुलासाठी, फुलण्यासाठी. दुपार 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 दुपार, दूर दूर, भोवती भोवती निष्पर्ण झाडं, सभोवार, आणि स्वतःला पारखा झालेला मी शोधतोय या निष्पर्ण वृक्षावर फुललेली तुझी स्मित. किती प्रखर ही दुपार, किती किती धुसर तुझी स्मित. मी किती दूर अनिवार माझ्याच पासून, माझ्याच पासून. गर्दी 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 गर्दी, गर्दीला आली सर्दी, सर्दी आली धावून, सर गेली वाळून. गर्दी म्हणजे गोगलगाय, तान्हुल्याची टाळू खाय. सहस्त्रबुद्धे यांच्याकडची एक आशा संपली. साहेबांचा कुणीतरी रिलेटिव्ह येणार आहे. येऊ दे, येऊ दे, म्हणजे येणारच. 4 दिवस आलं मन नाही नाही म्हणत त्या नोकरीच्या मागं मागे जात होतं. तिथं घाणीवर माशी तसं घोटाळत होतं. खाल्लेस भडव्या माझ्या मना जोडे, आता कोपऱ्यात बसून रडे. पण हीही एक शक्यता आहे की तो साहेब निपुत्रिक असेल, तसाच मरेल. मग हा रिलेटिव्ह त्याला पुण्यक्षेत्री पिंड प्रदान करेल. आपणही दरम्यान मेलेले असणार, म्हणजे म्हणजे मस्ट. पुढील जन्म कावळ्याचा. त्यांनी पिंजर काजळ घालून टाकलेले अद्भुत दिव्य पिंड आपणाला खाता येतील. आजची ताजी वार्ता, कावळ्यास पूर्वजन्माचं स्मरण.
त्याच्या तोंडून बाहेर पडलेली रहस्यमय हकीकत. आमच्या वार्ताहराशी बोलताना हा कावळा म्हणाला की मी गेल्या जन्मी अत्यंत सुखी होतो व बायका मुलांत अत्यंत समाधानी आयुष्य व्यतीत करीत होतो. बायकोचं चौथं गर्भारपण राष्ट्राला परवडण्याजोगं नव्हतं, म्हणून बायकोच्या गर्भाशयातला गर्भ मी अचानक खाल्ला व म्हणून डिपार्टमेंटला इन्क्वायरी होऊन लगेच माझी अर्जंट अज्ञात जागी ट्रान्सफर करण्यात आली. आमचा बातमीदार कळवतो की यापुढचं या कावळ्यास काही आठवत नाही, फक्त त्या कावळ्याचा एक डोळा बोलतो आहे. काय करावं, कुठं जावं? खोलीवर जावं तर सालं वसू नावाचं एक गर्भार सुवर्णकांती भूत लाडे लाडे माझ्या अस्तित्वाचा एक एक लचका तोडील. आणि आपण गरिबीत असलो तरी मला तुझ्याशी राहताना खूप समाधानी वाटतंय. हळूहळू आपलं घरकुल सजवूया, दरमहा थोडं थोडं सामान घेऊया. तू नकोस बाबा हॉटेलात पैसे खर्चू, त्याच पैशात घरी मी तुला चांगलं चांगलं करून खायला घालीन. या पगाराला थोडी लोकर आणूया. हं, आता हळूहळू तयारी करायला झाली. कर कर साले, तयारी कर कर. तिरडी बांधलीस? हरामखोर, ढुंगण टेकायला जागा नाही आणि साली गर्भार. बये, बीज धरलंस तरी कधी? थांब उद्याचे माऊली, थांब, लाथ पोटी मारितो. या आयुष्याला साल साल म्हणायचं तरी काय? काय करावं, काय करावं, काय करावं, काय करावं, काय करावं, काय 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 काव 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 काव. हे हे इतकं पसरलेलं आयुष्य फक्त एकट्या भयान इस्मानं कसं संपवावं, कसं संपवावं? या क्षणी माझं कोणीही नाही, कोणीही नाही माझं. मित्र माझे नाहीत, जग माझं नाही, वसू माझी नाही. वसूला एकदा सगळं सांगून टाकावं. जो तुझा नवरा रोज दुपारी ऑफिसला जायला म्हणून निघतो तो ऑफिसात जातच नाही. तो नोकरीवरून सुटलाय, सुटलाय नोकरीवरून तो. गेले काही दिवस आणि आगामी कित्येक दिवस तो बेकार बेकार या नामांकित बिरुदावलीनं सुशोभित होऊन या जगाच्या स्मशानभूमीवर नाचतोय तो, आणि यापुढेही नाचेल.
गरीबाला पैसा दे भगवान, गरीबाला पैसा दे भगवान. तेव्हा हे वसुमती, तुझं ते सुखी संतुष्ट वगैरे संसाराचं स्वप्न माझ्यापाशी दे, मी ते बाजारात मांडून बसतो. इतकं सुंदर स्वप्न कुणी हौशी रसिक विकत घेईल. विशेषतः एखादी तरुण स्त्री मोटारीत बसून येईल. स्वप्न घ्या बाई, स्वप्न घ्या बाई, जणू खास तुमच्यासाठीच बनवलंय हे. हे हे डोईत माळा, हो जग जिंकाल. त्या स्त्रीनं ते सुंदर स्वप्न घेतलं, डोईत माळलं. ती एखाद्या परीसारखी नंतर मोटारीत बसून आकाशात उडून गेली. आपलं स्वप्न हिसकून घेतल्यानं वसुमती आक्रोशू लागली. तर हे आकाशातील देवतांनो, पुन्हा असली स्वप्न तुम्ही या पृथ्वी तलावरील मानवांना देऊ नका, नका देऊ. पाठवायचंच असलं तर स्वप्न नावाचे निखारे पाठवा. हात लावताच हाताला चटका बसला पाहिजे असं. तर हे वसुमती, तुझं स्वप्न विकून आलेला हा निखारा तुला घे, घे, तो तू माळ. म्हणजे तू क्रमाक्रमानं पण अतिशय यशस्वीपणे संपूर्ण अशी जळून जळून जाशील. इकडं तिकडे भटकून आयुष्य घालवण्यापेक्षा काकूंच्याकडे जावं. हो, तिथं देसाईबाई भेटतील, कदाचित जमूनही जाईल. सगळीच माणसं काही दृष्ट आहेत असं नाही. अगदी अपवादभूत असणाऱ्या चांगल्या माणसांपैकी देसाईबाईही असतील. वसूला घेऊनच जावं काय? हो, तेच फायद्याचं ठरेल. देसाईबाईंशी जवळून ओळखही होईल. खाजगीत भेटलेलंच बरं. मोहनरावांची बायको पण वसूची मैत्रीण आहे म्हणे, म्हणजे तर अगदीच घरगुती बोलणं होईल. काही सांगता येत नाही, बायका बायकांचा कारभार सहज सहज जमून जाईल. 100-200 मिळाले तरी तूर्त चालतील, 100 मिळाले तरी भागवता येईल. आपणाला थोडं टायपिंगचं वगैरे काम कुठं मिळतं का ते बघता येईल आपलं. नाहीतर 4 महिन्यानंतर वसूला नाहीच जमणार नोकरीचं. भारावलेली असेल ती. तिचं हे पहिलं गर्भारपण कसं कसं पिकलेल्या फळासारखं झेलायला हवं होतं. आपण एकदम अधम आहोत, अधम. परमेश्वरा, या पापाबद्दल तू पुढच्या जन्मात मला नरकात नरकात ढकल, पण वसूचं तेवढं इथं जमू दे. हल्ली मी किती दिवसात देवळातच गेलो नाही. देवदर्शन किंवा देवाची प्रार्थना नाहीच.
संध्याकाळी वसूला घेऊन जावं, देवाला तरी प्रार्थावं. वसूला मुलगाच होईल का की मुलगी? मुलगा होण्यासाठी ती नक्कीच रोज देवाला येणार. आपणच तिला रोज आणावी. त्यानिमित्तानं आपलं येणं होईल. आपल्या आयुष्यातून देव पूर्णपणे हद्दपार झाल्यासारखाच झाला आहे. त्यातून ही सारी दुःख जन्म घेतात. देव मांडला की सारं देवाच्या मर्जीवर सोपवून आपल्याला निर्घोर राहता येतं. खरोखर हाच परमसुखाचा मार्ग आहे. बुद्धिवाद्यांनी सालं हे माणसाच्या आयुष्यातलं सुख हिरावून घेतलंय. तसं तसं तर प्रत्येक गोष्टीनंच आपल्या आयुष्यातल्या सुखाचे लचके तोडले आहेत. शेवटी आमचं असं कोणतं सुख आमच्यापाशी उरलंय? ए गप गप, उगीच कटकट करू नकोस. खाऊन पिऊन सुखी असणाऱ्यांनी ही चर्चा करावी, सेमिनार भरवावीत, समजलं? काकूंच्याकडे जाताना वसूला न नेणं हेच योग्य. घरी गेलं की विचारेल, लवकर का आलास? म्हणेन काकूंच्याकडे चल. कशाला? त्यांच्या नातवाचं बारसं आहे, तिनं आपणाला बोलावलं आहे. खोट्ट. तू काकूंना इतक्या शिव्या घालतोस आणि तरी तू त्यांच्याकडे बारशासाठी जाणार आहेस, हे खोट्ट. मग सांगावं लागेल, तिथं देसाईबाई भेटणार आहेत. का? तुला नोकरी करायची आहे. का? माझी माझी सुटली आहे. चायला आली पंचायत. जे सांगायचं टाळतोय तेच सांगावं लागणार. म्हणजे तिला सांगावं हे लागणारच, पण शाळेतली तिची नोकरी पक्की झाली म्हणजे मगच सांगावं. काकूंच्याकडे जाताना कसं बरं जावं? बारशाला जाताना काय न्यायचं वगैरे असतं काय? बरं द्यायचं कसं आणि कुणाच्या हाती? आपणाला अजून असल्या व्यवहारातलं काही एक कळत नाही, पण काहीतरी घ्यावं. काकू तेवढ्यानंच खुश होतील. काकू देसाईबाईंना काय सांगतात यावरच पुष्कळसं काम अवलंबून आहे. त्यांनी घ्याच म्हटलं तर नाही म्हणायच्या नाहीत, इतकी त्यांची दोस्ती आहे. आपण पूर्वी काकूंशी उगीच भांडलो. कोणत्या माणसाकडे आपणाला कधी तोंड वेंगाडावा लागेल सांगता येत नाही. अशी आपल्या नशिबाची एकूण ग्रेट गांडूगिरी. तो एका भांड्यांच्या दुकानात शिरला आणि त्यानं 2.5-2.75 रुपयांची पातळशी पण मोठी दिसणारी एक स्टीलची वाटी खरेदी केली. तांबड्या कागदात बांधून घेतली ती.
काकूंच्या घरी आला तेव्हा बाया माणसांच्या चपलांचा ढीग नजरेत भरला. म्हणजे मंडळी आली. काकू त्यात रमल्या असणार. आता त्यांना कसं बरं बाहेर बोलवावं? व्हरांड्यातल्या एका बाकवजा खुर्चीवर तो अलगद बसला, जणू खुर्चीवर बसल्याचा अनुभवच नसल्यासारखा. तो बसला आणि आतून येणाऱ्या आवाजांचे गलके अंगावर झेलत राहिला. एका गलक्यावर बसून काकूंचं हसू गडगडत त्याच्यापर्यंत आलं. तेव्हा तो एकदम हुशार झाला. आपण येऊन बसल्याचं काकूंना कसं सांगावं? त्याला उपाय सापडेना तसा तो नुसताच बसून राहिला. या घराचा रंग किती तुकतुकीत, या घराच्या भिंती किती गुळगुळीत, या घराचं वैभव किती झगझगीत, या घरातील माणसं किती हुशार, किती कर्तबगार, किती धाडशी, किती प्रभावी. हे घर म्हणजे जणू वैभवाचा, श्रीमंतीचा, सुखाचा एक बंदिस्त किल्ला. सूर्य प्रकाशतो तो या घराचं वैभव उजळावं म्हणून, सूर्य मावळतो तो या घराच्या वैभवाचं तेज सहन न झाल्यानं. या हो काकू, या हो, जरा बाहेर या, देसाईबाईंना घेऊन या आणि या ढेकून सम मानव जंतूवर एक एक कृपा कटाक्ष टाका. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.